सगळ्यांचंच कौतुक करतो मात्र निर्माता म्हणून अभिनव विकास पाठक सर त्याप्रमाणे दिग्दर्शक म्हणून निलेश अरुण कुंजी सर आणि आताच आपण ट्रेलर पाहिला म्हणजे प्रत्येकाला माहिती होतं थोडंफार माहिती कल्पना असेलच की अशी अशी अमुक भूमिका ही ही व्यक्ती करते मात्र विक्रम गायकवाड सरांनी जी भूमिका वठवली आहे सगळ्यांनीच अप्रतिम वठवली आहे मात्र जितकं आम्ही ह्या ट्रेलरमध्ये पाहू शकलोय एक प्रेक्षक म्हणून सो सर हॅट सॉफ्ट मनापासून जोड गाठा हाँ करना रहा हा चित्रपट हंगामा करणारी ह्या ति मात्र शंका नाहीये आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी विनंती करणे की आपणही येत्या तेवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणारा हा नवाकोरा मराठमोळा चित्रपट रघुवीर हा सिनेमा गृहात जाऊन आवर्जून पाहावा धन्यवाद <laughs> मी विनंती करतो विक्रम सर आपण या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करावं आपलं मनोबत व्यक्त करावं नमस्कार खूप आनंद होतो आहे की आज आमचा हो ट्रेलर लॉन्च झाला येत्या तेवीस ऑगस्टला पिक्चर रिलीज होईल संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांना पाहायला मिळेल पण मला आज ट्रेलर बघताना ते चिमणीच्या घरट्याची आठवण झाली जवळपास पाच सहा वर्ष आम्ही या चित्रपटावर काम आहे प्रत्येक वेळेस फिल्म रिलीज करायला गेलं की काही ना काहीतरी अडचण यायची डेट पुढे जायची म्हणजे एखाद महिन्यानी नाही एखाद वर्षाने डेट पुढे जात होती आ, दोन वेळा तरी आपण फिल्म यादी रिलीज करायचा प्रयत्न केला पण काही ना काहीतरी अडचणी येत होत्या पण कौतुक वाटतं मला अभिनवचं आणि निलेशचं त्यांनी खूप चिकाटीने जिद्द सोडली नाही तर चिमणीचं घट किती वेळा तोडलं गेलं तरी आज फायनली त्यांनी ते कम्प्लीट केलं आहे आणि नक्कीच हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्राला बघायला मिळेल समर्थांवरची माझ्या अंदाजाने ही पहिली फिल्म असणार आहे महा समर्थांचं एवढं मोठं कार्य आहे ते आजपर्यंत चित्रपटाच्या माध्यमातून लोकांपर्यंत नाही पोचलं असं तर समर्थ हे सगळ्यांना ज्ञात आहेत पहिलीच्या वर्गात एकदा मूल गेलं की मनाच्या श्लोकांपासूनच त्याच्या आयुष्याची सुरुवात होते आणि आता संपूर्ण महाराष्ट्रच त्यांचा जीवनपट पाहील आणि सगळ्यांचंच अभिनंदन आणि सगळ्यांनी हा चित्रपट तेवीस ऑगस्टपासून आवर्जून बघा थँक्यू सो मच

स्वावलंबी होण्याचा आणि व्यायाम करण्या या सगळ्या गोष्टीचे सल्ले देतो पण आज दोन हजार अठरा एकोणीस साली जेव्हा मी शूट करत होतो तेव्हा त्या ते वाडा नावाच्या गावात आम्ही शूट करत होतो तेव्हा एक जाणवलं की आपण कधी कधी आपल्या पूर्वीच्या काळातल्या संतांनी असेल एवढं आपलं संत परंपरा असलेला महाराष्ट्र पण त्यांनी जे ज्ञान ठेवलंय एवढं सगळा ते लोकांपर्यंत पोहोचवू शकत नाही कारण एक सीन होता जिथे समर्थ जेवायला बसलेले जे असतात तर तिथलाच एक आदिवासी मुलगा होता श्रीखंड आणि पुरीचं जेवण होतं माझ्या मते आणि त्या मुलांनी हात लावला नाही त्याला कळलं ना हे नक्की काय असतं त्या गावामध्ये श्रीखंड हा प्रकार काय असतो हा खायचा असतो की नाही हेच त्याला माहिती नव्हतं तो म्हणत होता ही खायची गोष्ट नाही तुम्ही काहीतरी फसवून पांढरपांना मला असं वाटतं की असे खूप म्हणजे असे विनोदी प्रसंग आहेत पण हा चित्रपट तो नाही विनोदी प्रसंग सांगायचा पूर्ण हा प्रसंग सांगितला पण असे खूप छान वाईट चांगले अनुभव आले आम्हाला सर आपण काय सांगाल चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान मुळात या चित्रपटाशी जोडलं जाणं हाच एक मोठा आनंदाचा भाग होता कारण रामदास स्वामी हे आपल्या घराघरात आहेत लहानपणापासून मी माझ्या कानावर असं बोध पडलेलं आहे मनाचे श्लोक आपण म्हणत आलेलो आहे लहानपणापासून परंतु दुर्दैव हेच आहे की साडेतीनशे चारशे वर्षांपूर्वी एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं आज जितक्या पद्धतीने ते लोकांपर्यंत पोचणं आवश्यक आहे तितकं ते पोचलेलं नाहीये आणि म्हणूनच या चित्रपटाचा एक छोटासा भाग होताना सुद्धा मला खूप अभिमान वाटत होता आनंद वाटत होता आणि या निमित्तानं समर्थ रामदास स्वामींचं कार्य खरं कार्य त्यांचं खरं साहित्य जे संत साहित्य म्हणून केवळ रचना म्हणून आपण त्याला एका बाजूला ठेवू शकत नाही अतिशय फिलॉसॉफिकल प्रॅक्टिकल ज्याच्यामध्ये आहे अशा प्रकारचं काव्य ज्या रचलं अतिशय सशक्त असं ते काव्य काव्य गुण म्हणून पण ते फार अप्रतिम आहे आणि विचार म्हणून तर आहेच आहे तर ते पुन्हा एकदा लोकांसमोर मांडलं जाणं लोकांपर्यंत पोहोचणं दुर्दैवानं आजही सोळाशे एक काळातली परिस्थिती आजही आजूबाजूला जर दिसत असेल तर यासारखं दुर्भाग्य नाही आणि म्हणून आपल्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणाराही चित्रपट असेल याची मी आपल्याला ग्वाही देतो चित्रपटाच्या माध्यमातून पुन्हा एकदा जय जय रघुवीर समर्थ आणि समर्थ रामदास स्वामींचं कार्य त्यांचा संघर्ष लोकांपर्यंत पोहचेल याचा आणि छोटासा मी भाग आहे याचा खूप आनंद आहे थँक्यू आपण काय सांगाल होती त्यांच्याकडे येणार मातोश्री राणूबाई ही व्यक्तिरेखा मी साकार करते आणि आई म्हणून नारायणाने आईला खूप त्रास दिलाय पण नारायणा नारायण करत फिरत असायची ती पण नारायण जर का राणूबाईंना सोडून गेला नसता तर विश्वाला जे मिळालंय ते मिळालं नसतं त्यामुळे आज मी असं म्हणू शकेन की नारायण निघून गेला हे विश्वासाठी गरजेचं होतं आणि त्यात काय काय घडलंय हे आपण चित्रपटातच बघूया धन्यवाद मला वाटतं देशमुख गायकवाड आणि दातार यांनी समर्पक शब्दात सगळं सांगितलेलं आहे मी काही आणि समाजामध्ये भंपकता जी असते ना ती अजूनही चालूच आहे त्याच्यामुळे ती बाजू मी सांभाळलेली आहे असं कॅरेक्टर मला वाटतं जय जय रघुवीर समर्थ धन्यवाद आपण म्हणजे ह्या चित्रपटाचे दिग्दर्शक निलेश अरुण कुंजीर सर सर आपणही या ठिकाणी व्यक्त आहोत नमस्कार बाकी सगळे तर आता चित्रपटाबद्दल खूप बोलले हो पण मला महत्वाच्या काही लोकांबद्दल बोलायचं आहे की सज्जनगडावर योगेश बुवा आहे किंवा सज्जनगडाचे सगळेच जे काही आहेत मकरंद बुवा बाकी सगळ्यांनी एवढी मदत केली आहे आणि आपण बोलतो ना की त्याच्यामुळे जे काही खरं आहे किंवा जे काही सत्य आहे ते मांडण्यासाठी महत्त्वाचं जे काही संवर्धनबद्दल माहिती आहे ते आपल्याला काही तसं मनाचे श्लोक आणि काही गोष्टी सोडल्या तर काही माहीत नव्हतं फ्रँकली तर एवढा अभ्यास करायला मिळाला ना ते ते खूप महत्त्वाचं वाटतं मला आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असते जसं विक्रम सर बोलले की रिलीजसाठी जे काही सगळ्यांनी जे काही आता प्रयत्न झालेले आहेत त्यामध्ये ज्यांनी हेल्प केली मी त्यांची नाव घेईन कारण आता जसा हा वैभव आहे किंवा किरण सर आहेत आमचे किरण बडगुसाहेो प्रोड्युसर आहेत ते खूप महत्त्वाचे आणि आत्ता खुशी ॲडव्हर्टायझिंग यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि सिनेपॉलीच आपल्याबरोबर आहे ते मला जास्त महत्त्वाचं वाटतं बोलणं कारण त्यामुळे आज फिल्म लोकांसमोर येते कारण आम्हाला बाकीचं महत्त्वाचं वाटतच नव्हतं लोकांना समर्थ कळणं यासाठी फिल्म बाहेर येणं ही महत्त्वाची गोष्ट आहे त्यानंतर त्याचं काय घडेल काय होईल ते सगळं लोकांच्या हातात आहे पण ते कार्य का पोहोचलं पाहिजे लोकांना कळलं पाहिजे काय आहे आणि पुढेही खूप महत्वाचं म्हणजे उपयोग उपयोगी पडणार आहे आयुष्यभर पूर्ण होणारी ही गोष्ट आहे त्यामुळे ही यावी हे आम्ही सगळ्यांच आमच्या सगळ्यांचे प्रयत्न होते आज ते सफल होत आहेत त्याबद्दल त्यांचे जे कोणी आमच्या पाठीशी त्या सगळ्यांचे आभार थँक्यू सर एका कुतुहाला पोटी फक्त विचारतोय कारण आपण पाहिलं असेल तर ह्या ट्रेलर दरम्यान मनाली सुद्धा ह्या चित्रपटात शूटिंग झालंय बऱ्यापैकी तिथे कसं काय म्हणजे आपल्या मुंबईचं वातावरण महाराष्ट्रभर सर्व कलाकार जात मात्र असत बाकीची जी टीम नव्याने जर कोणी गेली असेल तर त्यावेळी अडथळे वगैरे असे आले होते का शूटिंग दरम्यान आम्ही मनालीला शूट केलं आणि मनालीला करून लगेच आम्ही राजस्थानात गेलो त्याच्यामुळे आम्ही एकदम अपोजिट ऑपोजिट क्लायमेट म्हणजे एकदम थंड वातावरण आणि लगेच पण तो लोकेशन असं वाटत होतं दुबईच डेझर्ट सफारी नाही का आणि त्याच्यावर विक्रम असं व्हायचं की विक्रमला म्हणजे बोलत ना की शेवटी समर्थच होते शक्ती होती की विक्रम सगळ्या हो हो आधी पोचले असायचं आणि आम्ही खूपच खूपच सुंदर अनुभव होता आणि विक्रमने जे काय केले ते अफाट आहे म्हणजे जे रघुवीर हा जो म्हणजे जे संतांनी ऍक्च्युअली त्या काळी केलंय ते विक्रम सरांनी करून दाखवलेलं मूवी मध्ये अक्षरशः जोरदार टाळ्या असल्या पाहिजे एकदा आणि मुळात म्हणजे एका कलाकाराचं दिग्दर्शकानं केलेलं कौतुक हे नेहमीच कलाकाराला एक भरारी देणार असत मी आणखीन एका व्यक्तीला या ठिकाणी बोलवतो जे आमच्यासाठी फार महत्वाचे योगेश बुवा रामदास श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड जे समर्थ भक्त आहेत आणि त्यांनी या कलाकारांच्या संपूर्ण टीमसाठी तिथून प्रसाद आणलेला आहे सो मी विनंती करते सर कृपया आपण पुढे यावं टाळ्या जोरदार जोडून पाहिजे ज्या लोकांनी समर्थांची भूमिका समर्थांच्या आईची भूमिका वेणास्वामींची भूमिका बाकी सगळ्या जणांची भूमिका ज्यांनी साकारली आमच्या मनामध्ये इतका भाव आहे समर्थांबद्दल की जी ही भूमिका साकारतात ना आमच्या इकडे समर्थच दिसतात आम्हाला समोर तर ही भूमिका साकारण ही भूमिका साकारणं खूप अवघड आहे कारण समर्थांच्या त्या भावविश्वामध्ये विश्वामध्ये उतरावं लागतं आपण भौतिक दृष्ट्या बाह्यांगाने आपण बघतो ते एखादा एक ऍक्टर त्या परिस्थितीत वावरतोय पण त्या ऍक्टरने ती भूमिका साकार करण्यासाठी म्हणून त्याला समर्थांच्या भावविश्वात उतरावं लागतं आणि ते भावविश्वात उतरलेलं व्यक्तिमत्व आम्ही समोर बघितलं असं मला वाटतंय ज्यांनी त्यांना भावविश्वात उतरवलं ते उतरायला तयार आहेत पण ते उतरवावं लागतं ते श्री कुंजीर सर आणि बाकी सगळी टीम आणि हे टीम एफर्ट आहेत म्हणजे हे टीमचं काम आहे दिसताना समर्थ दिसतात बरेच जण मागे कार्यरत असतात कारण आम्ही बघितले काही ठिकाणी हे कार्य करत असताना तेव्हा त्या सगळ्या टीमने भरपूर परिश्रम घेतलेत साकारल्यानंतर लोकांसमोर आणण्यासाठी पण बरेच परिश्रम घ्यावे लागले म्हणजे त्यातही अनेक मंडळी उतरलेली आहेत तेव्हा या सगळ्यांना माझ्या खूप शुभेच्छा आहेत मी काय सांगू समर्थचरणी मी प्रार्थना करू शकतो खूपच छान वाटलं बघून समाधान वाटलं समर्थांचं कार्य प्रचंड आहे आणि सगळंच्या सगळं दोन तासात तीन तासात अण्ण त्या मनाने खूप उत्तम केलेलं आहे म्हणजे आजपर्यंत एफर्ट करण्याचा कोणी प्रयत्नच केलेला नव्हता तो ह्यांनी साकारलाय खूप मोठं काम आहे ह्या निमित्ताने समर्थांनी काय समाजाला दिलंय हे समाजासमोर परत येणार आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे समर्थ सेवा मंडळातर्फे खूप खूप खुँ शुभेच्छा आपल्या सगळ्यांना आणि एवढंच मी बोलतो फार काही बोलू शकत नाही सगळ्यांना खूप खूप धन्यवाद जय जय रघुवीर समर्थ Thank you.